मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा जावो, उत्साहाचा जावो, आणखीन कशाचा जावो, आणखीन असं नवनवीन पदार्थ खायचा जावो. चला मैत्रिणींनो, माझा स्वयंपाक झाला मैत्रिणींनो. मी आज लवकर पोळ्या आवरल्या सकाळी 9:30पर्यंत, 9-10पर्यंत. आमची मावशी आली नव्हती. भांडे घासून घेतले मैत्रिणींनो, लगेच आंघोळ केली, देवपूजा केली आणि पोळ्या करून घेतल्या. भात केला, हे वरण केलं मैत्रिणींनो आणि हे राय भात लावलं आहे आता ह्याच्यात. आणि तुमच्यासोबत मैत्रिणींनो तुम्हाला ही भाजी शेअर करायची होती म्हणून मी व्हिडिओ घ्यायली. तर ही काबुली चणेत मैत्रिणींनो रात्री भिजवून ठेवायचे आणि मीठ टाकून सकाळी मीठ टाकून उकडायची मैत्रिणींनो. किती हे ना मैत्रिणींनो, 2 पाव किलो, पाव किलोतले अर्धे हे येतं हे छोले एवढेच टाकायचे ह्या वाटीनं. थोडी अर्धी वाटी जरी असली ना तरी ना 4 माणसाला बस होती भाजी एवढी अशी. म्हणजे ह्याच्यातली अर्धी गळवट वाटी घ्यायची अशी कच्ची आणि भिजवून एवढे होते मैत्रिणींनो. आता हे मीठ टाकून उकडून घेतलेत मी. टमाटो प्युरी, टमाटर, कांदा, लसण आणि खोबरं ह्याची प्युरी करून घेतली मैत्रिणींनो. आता मैत्रिणींनो आपल्याला ह्याच्यात हे टाकायची मैत्रिणींनो प्युरी. ह्याच्यात पत्ती पण टाकतात मैत्रिणींनो, पण मला आवडत नाही म्हणून मी नाही टाकली छोलेमध्ये. छोले भटुरे भटुरे नाही केले मैत्रिणींनो, रात्रीच भटुरे होते आमच्या इथं. बटाट्याची भाजी आणि भटुरे होते. मला खाऊ वाटली होती मैत्रिणींनो बटाट्याची भाजी. आमच्या इथं एक स्पेशल दुकान आहे मैत्रिणींनो, तिथं छान मिळते, पण माझ्या मुलाला आवडत नाही बाहेरचं काही खाल्ल्यालं. गाड्यावर लई आणल्याला आवडत नाही म्हणून मग म्हणला घरीच कर. काल मी केलती हे बटाट्याची भाजी आणि छोले हे पुरी. छोलेची येईल तीनदा तीनदा तोंडात. आता ही प्युरी मैत्रिणी चांगली हे करून घ्यायची, शिजवून घ्यायची छानपैकी. सगळं काम आवरलं मैत्रीण, आज इतकं फ्रेश वाटायला ना मला. आणि आता थोडं मार्केटमध्ये जायचंय मला. मला चप्पल घ्यायची मैत्रीण, माझी चप्पल ही वेगळीच झाली. ते असे मैत्रीण तिखट मीठ टाकून तुम्ही ना थोडी आपलं हे मिळते ना कांदा लसूण पेस्ट टाकून थोडी तिखट मीठ टाकून हा खायला सुद्धा असे सुके सुद्धा करू शकतात मैत्रिणी.
आता ह्याच्यात मैत्रिणी आपल्याला चिल्ली पावडर घालायची, थोडी हळद, 2-4 ही छोट्या चमच्यानी, 1 2 3 चमचे चिल्ली पावडर, छोटा चमचा, आणि थोडासा मैत्रिणी काळा मसाला. काळा मसाला आणि थोडासा टाकलाय काळा मसाला. त्याला चांगला हलवायचं मैत्रिणी, चांगलं शिजू द्यायचं. ह्याला थोडं पाणी घालायचं. तुमच्या इथं मैत्रिणी जर जास्त माणसं असतील, समजा 10-12 माणसं असतील, तर अर्धा किलो जरी तुम्ही घातले हे असे भिजून तर एवढी मोठी भाजी होती याची. तुम्हाला एक अंदाज सांगू का, 10-12 माणसांसाठी 1 किलो छोले घातले तर त्याच्यामध्ये 15 माणूस जेवते मैत्रिणी. आणि बाहेरून आणायची आता आमच्या इथं कधी कधी पोरं आणतात ना, इतकी महाग आहे मैत्रिणी ही भाजी, कितीतरी बघा 200 का काहीतरी आहे प्राईस. आपण आपल्या मुलांना असं घरी जर करून दिलं तर मैत्रिणी लेकरांना किती चांगले, आणि आपल्याला पण आपण लेकराला खाऊ घालतात ह्याचा आनंद वाटतोय मैत्रीण. बाहेर आणून खायले तर कसं वाटतंय, आपल्यालाच कसं तरी फील होते. असं शिजवून घ्यायचं मैत्रिणी, किती छान शिजली. आता टाकायची मैत्रिणी छोले. आणि वरून मीठ टाकायचं, मीठ नव्हतं टाकलं मी. मैत्रिणी आपली भाजी थोडी घट्ट नाही, थोडी पातळ ठेवायची. माझं बोट हे झालंय, काय म्हणते ते, जिवाई लागली, कसं झालंय, नुसती आग होईली, त्याच्यात मीठ गेलं आता सगळं सालपट निघाले. उकळी आणू छान. ह्याच्यासोबत मैत्रिणी तुम्ही भटुरे करा, मैदा आणि थोडा हे मैदा आणि गव्हाचं पीठ मिक्स करायचं, त्याची भटुरे करायची. चला मैत्रिणी मग एक उकळी येऊ देते ह्याला. बघा मैत्रिणी, आपली भाजी किती छान झाली बघा. कलर किती छान आलाय भाजीचा. थोडी पत्ती टाकली ना मैत्रिणी, आपले छोले ना ब्राऊन दिसते छान. मला आवडत नाही. झाली मैत्रिणी आपली रस्सा भाजी. एवढीच भाजी मैत्रिणींनो 250-300 रुपये बिल करते बरं का ते एवढ्याच भाजीचं. 250 तर कसं आहे 250. तुम्ही जर घरी बनवून खाल्ला तर मैत्रिणींनो किती छान आहे, तुम्हाला पण एक प्रकारचा आनंद मिळतोय मैत्रिणींनो. आपण आपल्या लेकराला स्वतःच्या हातानं दिलं गडे करून आणि लेकरं पण खुश राहतात आणि आपली पैशाची सुद्धा बचत होती मैत्रिणींनो. चला तर मग मैत्रिणींनो, बघा आपली छोले मसाला छोले भाजी आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी, भाज्यांच्या रेसिपी तुम्हाला जर आवडत असतील तर मैत्रिणी मी टाकील, तर पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला मैत्रिणी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.